जीन्स फॅक्टरीत काम करू नको असं म्हणत एका तरुणाला त्याच्या सहकारी कामगारांकडून लाटण्याने आणि दगडाने मारहाण करण्यात आल्याची घटना उल्हासनगरमध्ये घडली आहे. हा सगळा प्रकार सीसीटीव्हीतही कैद झाला आहे. उल्हासनगरच्या कॅम्प 4 मधील समतानगर परिसरात राहणारा अरविंद जयस्वाल हा 21 वर्षीय तरुण जीन्स फॅक्टरीत काम करतो. रात्रीच्या सुमारास त्याच्या ओळखीचे कामगार श्याम जयस्वाल, गुलशन कुमार, भोला कुमार आणि भोला याचा नातेवाईक अशा चौघांनी त्याला आधी लाटण्याने मारहाण केली. त्यानंतर काही वेळाने पुन्हा एकदा त्याच्या घरासमोर जाऊन त्याला डोक्यात दगड मारून जखमी केलं. या मारहाणीत अरविंद जयस्वाल हा जखमी झाला असून त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मारहाणीनंतर चारही आरोपी तिथून पळून गेले आहेत. या मारहाणीत अरविंद जयस्वाल हा जखमी झाला असून त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मारहाणीनंतर चारही आरोपी तिथून पळून गेले. या प्रकरणी विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपींचा शोध सुरू आहे. Ekmat news, Ulhasnagar.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.